आमदार ते समर्थन करतायत, बदलापूरच्या एन्काउंटरचं समर्थन करतायत.
पहिला मुद्दा तुम्ही सांगितलेला की या राज्याच्या गृहमंत्री बंदूक घेऊन उभा राहतोय. तुमच्याही घरात मुलं असतील ना, हे तुम्हाला योग्य वाटतं संस्कार तुमच्या मुलांवर की तुमचा मुलगा पोस्टर बघेल आणि म्हणेल की कानून हातात घेतात मान्य आहे? ही मिर्झापूर टीव्ही सिरियल नाहीये, हा देश आहे. हा देश बंदुकीनी चालत नाही, हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालतो. देवेंद्रजी जितक्या बंदुकी घेऊन आमच्यावर रोखतील ना तितक्या वेळा आम्ही संविधान त्यांना दाखवतो. त्यामुळे हा देश अदृश्य शक्तीच्या मनमानीने चालत नाही, संविधानाने चालतो. आणि याच्यासाठी त्यांच्या गोळ्या झेलायची वेळ आली तरी आम्ही घेऊ, पण संविधानासाठी पूर्ण ताकदीने शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही लढत राहू.
उच्च न्यायालयात काल एक सुनावणी झाली, उच्च न्यायालयामध्ये काल एक सुनावणी झाली, त्यावरती कोर्टानं फार प्रश्नचिन्ह निर्माण केलेले आहे. एकंदरीतच म्हणता येईल तर सापडाव चापलाय.
कोर्टानं असं म्हटलंय या प्रकरणात की हे एन्काउंटर असू शकत नाही. त्यांच्या गोळ्या छोट्या गोळी मारण्याचं कारण काय होतं? अशा अनेक
आणि साधारण रिव्हॉल्वर पण चालू शकत नाही असं त्यांचं म्हणणं होतं.
असं नाही, तुम्हाला येते रिव्हॉल्वर चालवायला, मला तर कशी धरायची आपलं सिनेमात पाहिले तेवढंच आहे.
मला
मी तर पूर्णपणे बंदुकींच्या विरोधात, मी गन कंट्रोलच्या बाजूनी आहे की शस्त्र हे फक्त आणि फक्त जे सर्व्हिसमधले लोक आहेत, म्हणजे army, navy, air force, police, त्यांनी सगळ्या म्हणजे प्रशासनाकडेच असावं. आपण सगळ्यांनी कशाला ठेवायला पाहिजे? ही नैतिक जबाबदारी नाही तुमची आणि माझी. सुरक्षितता, कुठल्याही नागरिकाची सुरक्षितता ही कुठल्याही सरकारची जबाबदारी असते. बंदूक घेऊन जर या राज्याचा गृहमंत्री जर त्याचे पोस्टरबाजी करणार असेल तर हे छत्रपतींच्या आणि शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला, कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या महाराष्ट्राला न शोभणार
पुण्यातल्या मेट्रोची सिव्हिल कोर्ट ते स्वारगेटची लाईन आहे ती खुली होणार नाही. पंतप्रधानांच्या खासगीकरण करायचं आहे, मग पुढच्या तारीख त्याचा वाढ बघितली जाईल अशी
आहे. आता म्हणजे माझी म्हणजे प्रधानमंत्र्यांना विनम्र विनंती राहील की तुम्ही त्याचं ओपनिंग आधी केलेलं आहे त्या अनेक लाईन्स, तो एकच प्रोजेक्ट आहे ना, म्हणजे पुणा मेट्रो प्रोजेक्टच आहे. त्याच्यामुळे सहाव्यांदा ते त्या प्रोजेक्टसाठी येणार आहे, सहावं उद्घाटन आहे त्या पुण्या मेट्रोचं. त्याच्यामुळे माझी विनंती राहील प्रशासनाला की नागरिकांना तुम्ही त्याच्यात कृपा करून नागरिकांची गैरसोय करू नका, मेट्रो सुरू करा. माननीय प्रधानमंत्री येतील तेव्हा त्याच्यातून ते राईड घेऊ शकतील आणि त्याचं उद्घाटन तर झालेलंच आहे ना आधी, 5 वेळा आधी झालेलं आहे, एकदा नाही 5 वेळा. ऑनलाईन करू शकतात. ॲब्सोल्युटली, खूप सुंदर सूचना आहे. प्राईम मिनिस्टर ऑफिसनी ऐकावी किंवा प्रशासनाने ऐकावी पुण्याच्या.
Devendra Fadnavis आणि मुख्यमंत्र्यांमध्ये बदलापूरच्या प्रश्नावर त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आता सोशल प्रश्न दिसतोय की त्या गोष्टीचं कोर्टाचं श्रेय आहे.
नाही, कसं आहे, त्या व्यक्तीला फाशी झाली पाहिजे होती का 2000%. माझा आग्रह होता की त्याला भर चौकात फाशी द्या, म्हणजे एक समाजात सिग्नल जाईल की हा देश फास्ट ट्रॅक कोर्टनी FIR वेळेवर करायचा, जो झाला नाही या केसमध्ये. FIR पटकन फास्ट ट्रॅक कोर्ट, त्याच्यानंतर पब्लिकली फाशी, भर चौकात फाशी द्यायला पाहिजे होती. म्हणजे देशात सिग्नल झाला असता की या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये महिलांच्या विरोधी जो छत्रपती शिवाजी महाराजांनी न्याय दिला तोच अजून चालू आहे. हा सिग्नल द्यायची खूप मोठी संधी होती. धडकी भरायला पाहिजे त्या माणसाच्या ज्याच्या मनात ही असा घाणेरडा विचार येईल. ती संधी होती. पण आता कोर्टात तुम्ही बघताय, माननीय कोर्टाने काय प्रश्न विचारले, आपल्या कुणाच्या ध्यानी मनी आल्या नाहीत अशा खूप टेक्निकल गोष्टी माननीय कोर्टाने विचारलेल्या आहेत. त्याच्यामुळे सगळेच संभ्रमात पडले. मला अनेक लोक, वर्तमानपत्र आजची बघा, TV चॅनल्सवरच्या चर्चा बघा, पहिल्या दिवशी सगळे पेढे बेढे वाटत होते की सगळ्यांनाच आनंद झाला होता की बरं झालं आता नराधामाचा खून झाला, काय झालं जे काय झालं ते. पण ज्या पद्धतीने काल त्याला वेगळं चित्र यायला लागलं, जे प्रश्न विचारले गेले, समाजात जी चर्चा चालली आहे, ही खरंच प्रश्न पडायला लागलाय की नक्की काय झालं तिकडे, ही गोळी कशी लागली, काय लागली, हे प्रश्न व्हायला लागलेत ना आता. आणि हा माझी एवढीच माफक अपेक्षा आहे, कुठल्याही सरकारनी चांगलं काम करावं पण ते संविधानाच्या चौकटीतच राहून करावं, अदृश्य शक्तीच्या मनमानीनी कामं होता कामा नये. आणि धक्कादायक, कारण का माझ्या देवेंद्रजींकडून खूप अपेक्षा आहे, खूप अपेक्षा होत्याही, आणि आजही मला धक्का बसतो की या राज्याचा गृहमंत्रीच्या हातात बंदूक देऊन जणू काय TV serial आहे मिर्झापूर, असं जर ह्या राज्याचा गृहमंत्री जर वागणार असेल तर आपल्यासारख्या लोकांनी किंवा पोलिसांनी, त्या पोलिसालाही त्याच्यात गोळी लागली ना, कोणी विचार केलाय की त्या, आणि म्हणे त्या सगळ्या घटनेत सगळे तर शिंदेच आहेत वाटतं तिकडे, सगळी 5-6 शिंदे लोक त्याच्यात आहे. मी काय शिंदेच्या विरोधात बोलत नाही, माझी आई पण मिस शिंदे आहे त्याच्यामुळे, पण मी हे कोणाच्या विरोधात बोलत नाही, मी खूप गांभीर्याने हे बोलते की ज्या शिंदे पोलिसाला गोळी लागली त्याच्या सुरक्षिततेची जबाबदारी नाही आहे, ती जबाबदारी Devendra Fadnavis आंची नाही आहे. He is a part of his team. प्रत्येक पोलीस ऑफिसर हा देवेंद्रजींच्या टीम मधला माणूस आहे, तर त्यांच्या टीम मधल्या माणसाला गोळी लागली असं म्हणतात तेव्हा त्याची मला प्रचंड चिंता आहे, काळजी वाटते मला की या राज्यातला पोलीस अधिकारी पण सेफ नाहीये, सुरक्षित नाहीये.
एकनाथ शिंदे यांचा धर्मवीर हा जो चित्रपट आहे त्याचं नाव आहे, खाली पोलिसांची कॅप आपल्याला पाहायला मिळते. तर कुठेतरी सरकारमधले जे महत्वाचे नेते आहेत ते आता क्रेडिट घेत आहेत का आणि सरकार अशा पद्धतीने क्रेडिट घेऊ शकतं का एन्काउंटर?
हे बघा, हा विषय नाही. आता ते का बॅनर लावतायत या प्रश्नाची उत्तरं तुम्ही त्यांना विचारा. या राज्यामध्ये महागाई, बेरोजगारी, प्रचंड भ्रष्टाचार आणि ह्यांच्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टचे टेंडर्स, त्याची मध्ये महागाई, बेरोजगारी, प्रचंड भ्रष्टाचार आणि ह्यांच्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टचे टेंडर्स, त्याची स्पीड, हे सगळे विषय आज गांभीर्याने आहेत. आणि रोज तुमच्याच टीव्हीवर मी पाहते आणि तुमच्याच वर्तमानपत्रात वाचते की सरकार ह्याच्यावर मेहरबान आणि फायनान्स मिनिस्ट्रीचं ऑब्जेक्शन, सरकार नागपूरला मेहरबान, फायनान्स मिनिस्ट्रीचं ऑब्जेक्शन, मुंबईमध्ये मेहरबान, फायनान्स मिनिस्ट्रीचं ऑब्जेक्शन. त्याच्यामुळे पोस्टरबाजीपेक्षा महागाई, बेरोजगारी आणि प्रचंड भ्रष्टाचार ही आव्हानं आज राज्यासमोर आहेत. कांद्याचा प्रश्न पुन्हा गंभीर व्हायला लागलाय, सोयाबीनची तीच परिस्थिती आहे, प्रचंड पावसामुळे शेतकरी अडचणीत राहिलाय. मग या मूळ मुद्द्यांकडे या सरकारचं लक्ष नाहीये. परवा जळगावमध्ये एक महिलेची केस आलेली, मला तर छेडछाड झाली आहे का बलात्कार झालाय काहीतरी अशीच केस परवा आली, ती बातमी आली आणि लगेच गायब झाली. त्याची मी माहिती काढायला लावलेली आहे की नक्की काय झालं जळगावमध्ये. मग अशा जर केसेस होत असतील तर या सरकारला वेळ नाही आणि बंदूक घेऊन फोटो लावतात हे.
नाही, सुरेश, तुम्ही बंदूक घेऊन विषय काढताय फडणवीसांचा, पण त्यांचं श्रेय घेऊ पाहताय शिंदे एकनाथ मुख्यमंत्री जे आहेत त्यांच्या टेरिटरीवरती ही घटना आहे. आता राज्य त्यांचं टेरिटरी, पण त्यांचा संबंधित जिल्हा असणारा भाग आहे. त्याच्याविषयी तुम्ही म्हणताय की मला मुख्यमंत्र्यांविषयी बोलायचं नाही.
नाही नाही, मी असं नाही म्हणले, मी शिंदे वडले, शिंदे शब्दाच्या विरोधात, मुख्यमंत्री नाही, मुख्यमंत्री नाही, पदावर नाही, मी फक्त शिंदे.
बरोबर, नाही, पण मला एक नाही, आपले स्पीकर सहकारी असणारे पक्षातले संजय राऊत आज विषय काढतात सकाळी, त्या दोघांमध्ये ही स्पर्धा आहे या काउंटरवरती, म्हणून तुम्हाला प्रश्न.
नाही नाही, खूप वाईटच आहे. एक तर इलिगल पोस्टर सत्तेमधल्या लोकांनी लावणं हेच चुकीचं आहे. मी तर पूर्ण माझ्या मतदारसंघात जाऊन बघा, कधी तुम्हाला इलिगल पोस्टर लावले असेल तर मी फोन करून सांगते प्लीज काढा. एक तर तुम्ही काय पोस्टरबाजी करताय? तुम्ही मायबाप सरकारात ना कुपोषणावर बोला, राज्यात आज सगळे एवढी प्रश्न आहेत, महागाईवर बोला, कांद्यावर बोला, सोयाबीनवर बोला. आणि ही कुठली हिरोइझम तुमच्या एका पोलीसला झाले मॅच? मी सांगते ना, या सरकारला वाटतंय ते टीव्ही सिरियलमध्ये काम करताय. हे वास्तव आहे, मिर्झापूर टीव्ही सिरियल नाहीये. खूप गांभीर्याने हा विषय घेतला पाहिजे, जो कोर्टाने घेतलाय याबद्दल मी कोर्टाचे आभार मानते. कारण का आपल्या कुणाच्याच ध्यानीमनी आलेले नाही अशा सगळ्या महत्वाच्या गोष्टी काल माननीय कोर्टाने आपल्या समोर आणल्या.
याचा खूप गांभीर्याने विचार करायला पाहिजे आपण सगळ्यांनीच आणि पोस्टरबाजी कुठेतरी थांबवली पाहिजे. हा काही श्रेयवाद आहे? कुपोषण कमी झाल्याचा श्रेयवाद घ्या. हे म्हणतात ना मुलींचं शिक्षण सगळं आम्ही मोफत केलंय, कुठल्या मुलींचा डेटा द्या आम्हाला. किती मुली मला भेटायला येतात आणि सांगतात ताई आमची फी भरलेली नाही. कुठल्या कॉलेजला फी 100% मुलींची भरलेली आहे हे मला प्लीज या सरकारने सांगावं.
मेधा सोमय्या यांच्या आरोपानंतर संजय राऊत यांना पत्रकारांची शिक्षण महाविद्यालय दंड सुद्धा आकारण्यात आलाय. अमोल उचलीचा दावा त्यांनी संजय राऊत
सुप्रीम कोर्टामध्ये चालू.
मला नाही माहिती त्याची, आणि जे काय असेल ते त्याचे चॅलेंज करतील.
मेधा.
नाही नाही, तो काय लिगल प्रोसेस असेल त्याच्यात नक्की ते लक्ष घालतील. मी एनिवे माहिती काढीन त्यांच्याकडून काय.
मॅडम.